मुलगा हरवला, तब्बल आठ वर्षांनी घरी परतला. Akola ते शिमला प्रवास घडला. या आठ वर्षात नेमकं काय काय घडलं जाणून घेऊयात सविस्तर. ही कहाणी आहे अकोल्यातील जयेश बोदाडेची. अवघ्या एकोणीस वर्षाचा जयेश तो दोन हजार अठरा साली आपल्या कुटुंबासोबत घरातून बाहेर पडलेला. काही काळानंतर त्याचा कुटुंबाशी संपर्क तुटला आणि तो बेपत्ता झाला. त्याच्या वडिलांनी सुधाकर बोदाडे यांनी अकोल्यातील खदान पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. पोलीस तपास सुरू झाला, पण वर्षामागून वर्ष सरली, जयेशचा काही थांग पत्ताच लागला नाही. काळ पुढे सरकत गेला आणि तशी कुटुंबियांची आशा हळूहळू मावळत गेली. त्यांना वाटलं आता जयेश परत येणारच नाही. पण गेली आठ वर्ष जयेशनं काय केलं, तो कुठे होता, हेच प्रश्न त्याच्या कुटुंबाला आणि सगळ्यांनाच पडतात. तर जयेश बोदाडे हातात कोणतंही ओळखपत्र नसताना वेगवेगळ्या राज्यांमध्ये भटकत राहिला. मध्य प्रदेश, गोवा, नवी दिल्ली, चंदीगड, जम्मू काश्मीर आणि अखेर हिमाचल प्रदेशातील रामपूर बुशहर या परिसरात पोहोचला. तिथं त्याला एका गोशाळेत काम मिळालं. पोटाची खळगी भरण्यासाठी त्यानं त्याच गोशाळेत काम सुरू केलं. या काळात त्यानं कुटुंबाबद्दल किंवा भूतकाळाबद्दल कोणालाही काही सांगितलं नाही. तो एक अनोळखी आयुष्य जगत राहिला, डोंगराळ आणि निसर्गरम्य वातावरणाशी एकरूप होऊन. आणि मग तो दिवस उजाडला ज्यानं आठ वर्षांची प्रतीक्षा संपली. अलीकडंच हिमाचल प्रदेशातील स्थानिक पोलिसांकडून गोशाळेतील कामगारांची नियमित तपासणी करण्यात आली. सगळ्या कामगारांकडून ओळखपत्र मागवण्यात आलं, पण जयेशकडं कोणतंही वैध ओळखपत्र नव्हतं आणि त्यामुळं त्याला पोलिसांनी चौकशीसाठी नेलं. इथंच पहिल्यांदाच जयेशनं आपण महाराष्ट्रातील Akola जिल्ह्यातील असल्याचं सांगितलं. हिमाचल पोलिसांनी तात्काळ अकोल्यातील खदान पोलीस ठाण्याशी संपर्क साधला. जुन्या बेपत्ता प्रकरणाची माहिती तपासली आणि जयेश बोदाडेचं नाव समोर आलं. तपास पुढे नेत पोलिसांनी जयेशचा व्हिडिओ कॉलद्वारे त्याच्या वडिलांशी सुधाकर बोदाडेंशी संपर्क करून दिला. स्क्रीनवर मुलाचा चेहरा दिसताच आठ वर्षांपासून ज्याच्या परत येण्याची आशा सोडलेली तो जिवंत समोर दिसला. वडिलांच्या डोळ्यात अश्रू तरळले आणि त्यांनी क्षणाचाही विलंब न करता जयेशला ओळखलं. त्यानंतर चौदा जानेवारीला वडील सुधाकर हे एकटेच शिमल्याला पोहोचले आणि स्थानिक पोलीस ठाण्यात वडील आणि मुलाची प्रत्यक्ष भेट झाली. आठ वर्षांचा विरह, आठ वर्षांची वेदना आणि आठ वर्षांची प्रतीक्षा त्या एका मिठीत सामावली होती. उपस्थित प्रत्येक जण भावूक झाला, अनेकांचे डोळे पाणावले. जयेश आणि त्याचे वडील अकोल्याला परतले. जयेश आपल्या कुटुंबासोबत परतलाय, पण त्याला अजूनही डोंगराळ वातावरणाची ओढ आहे. त्याच्या वडिलांना मात्र तो आता घरीच राहावा अशी इच्छा आहे. तर हिमाचल प्रदेश आणि महाराष्ट्र पोलिसांच्या समन्वयामुळेच आठ वर्षानंतर हा चमत्कार घडला. ही कहाणी अनेक बेपत्ता व्यक्तींच्या नातेवाईकांसाठी आशेचा किरण ठरतीये. कधी कधी नियती आपल्याला दूर नेते, पण परत आणायचा मार्गही तितक्याच अनपेक्षितपणे दाखवते, हेच या घटनेतून सिद्ध होत आहे. अकोलाहून प्रज्ञानंद थोरातसह bureau report, Lokmat dot com.